शेतकरी मित्रांनो नमस्कार. जर तुम्हाला मिरची पिकाची लागवड करायची आहे आणि ह्या मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे तर त्यासाठीच आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे मिरची पिकाची अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, मिरची लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, इथून मागे आपण भरपूर साऱ्या ज्या मिरची पिकाच्या व्हिडिओ बनवल्या तर यामध्ये सांगितलं होतं लांब तळायच्या मिरच्या आणि छोट्याल्या जी फोर सेगमेंट मधल्या मिरच्या. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी मिरची पिकाची व्हरायटी सांगतोय ना, तर ही व्हरायटी आहे मिरचीची जी फोर सेगमेंट मधली, ही आहे निधी मिरची. व शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना टोकड्या मिरच्या यांची लागवड करायची असते कारण यांना बाजारभाव हा जास्त प्रमाणे बघायला मिळतो आणि विशेष म्हणजे ह्या मिरचीला व्हायरस, डेंजर कोकड्या बोकड्या रोग अतिशय कमी प्रमाणात येतो आणि झाड जबरदस्त डेव्हलप झालेलं आहे. तुम्हाला इथं दिसतच असेल फळं कशा पद्धतीने लागलेले आहे ही देखील यामध्ये बघायला मिळत आहे. इथं पाहू शकताय की मिरच्या कशा पद्धतीने यामध्ये लागलेल्या आहे, फुलं देखील त्याचप्रमाणे लागलेली आहे आणि मिरच्या देखील याप्रमाणे लागलेल्या आहे. अशा पद्धतीची जबरदस्त ही निधी मिरची ऑर्डर सीड्स कंपनीची आहे. तुम्हाला देखील जी फोर सेगमेंटमधील टोकड्या मिरच्यांची लागवड करायची तर ऑर्डर सीडच्या निधी या मिरचीची लागवड करणं गरजेचं आहे. मल्चिंग पेपरचा वापर करा, ड्रीपचा वापर करा, तारकाठी मांडव असल्यास शक्य झाल्यास तुम्ही करू शकता. सुतळीने अशा पद्धतीने बांधणी करू शकता आणि एकरी मिनिमम भरघोस उत्पादन मिळून मिनिमम जर तुमच्या लांबड्या मिरच्यांना पन्नास रुपये किलो बाजारभाव असेल तर ह्या छोट्या जी फोर सेगमेंटमधील मिरचीला निश्चितच ऐंशी रुपये किलो याप्रमाणे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.